नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, दुपारचं सर्वांना नमस्कार. वसुबारसच्या शुभेच्छा. आज आमच्याकडे वसुबारसच्या दिवशी, ऐन दिवाळीच्या दिवशी रस्ता रस्ता बनत आहे माझ्या घरासमोर. रस्त्यासाठी लोक रस्ता बांधण्यासाठी आलेले आहेत. तर खूप छान वाटत आहे. इकडे रस्ता नव्हता इकडल्या साईडला. बघा, मी तुम्हाला आमचा रस्ता दाखवते. निशूचे बघा इकडे, हे बघा आमचं, हे बघा, हे माझ्या घराचा रस्ता आहे घरासमोरचा. आणि बघा लेकरं किती छान खेळत आहेत मातीमध्ये. हे बघा निशू, इकडे बघ. आणि ही शेजारची मुलगी आहे, खेळत आहे मातीमध्ये. आज खूप दिवसांनी यांना मातीमध्ये खेळायला भेटले. बघा बघा, अरे सांडला रे सांडला, निशू सांडला. असंच करा. हे बघा, आणि निशूचे पप्पा बसलेले आहेत तिकडे. बघा किती छान दिसते रस्ता आमच्या घरासमोरचा. आणि हे बघा आमचं किती उंच झालेलं आहे बघा. हे उंच, एवढं उंच होता आमचा पहिला, त्याच्या अगोदर एवढं खाली गेलेलं आहे, एवढं खाली गेलेलं आहे. आता रस्ता झाल्याच्या नंतर मग आम्ही बरोबर फिनिशिंग करून घेणार आहोत. तर किती छान दिसत आहेत बघा. हे बघा माझं तर बाळ कसं खेळत आहे बघा. हे बघा रस्ता बघा,
Bye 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 bye.
किती छान दिसत आहे रस्ता. बापरे, खूप दिवसांनी, 4 वर्ष झाले इथे राहून आम्हाला आज रस्ता होत आहे. रस्त्याला सुरुवात एक नंबर दिसत आहे बघा इकडे. JCBचं काम चालू आहे.
ये आता मला देतेच म्हणे हे. ए, मला की हे ते छोटं दे आणून दे, भाजी भाजी आणून दे. बाय.
काय खेळायला रे तुम्ही?
आम्ही आहे ना, आम्ही माती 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 खेळायला.
माती कुठं दिसायलाच तरी तुम्ही माती माती खेळायला.
हा, जेवता.
पप्पा काय जेवता का म्हणा? जेवण कर ना, आम्ही जेवायला देते मला. काय देते जेवायला?
पोळी भाजी.
पोळी भाजी देती. बघा ही काय नाव आहे तुझं? मनू. मनू मला पोळी भाजी देती. बरं बरं, दे दे.
इथं बटाटी.
बसू खाली. बरं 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 बरं, बसतो मी. हा, खाली बसते म्हणा, पोली बसते. हा हा.
तत्तला. तत्तला तिथं.
टकल टकल आलं म्हणा.
तत्तला तत्तला.
हे बघा, याला छोट्याला टकल म्हणत आहे बघा ही.
तत्तला तत्तला.
<laughs>
कोणाला म्हणालीस का?
त्याला.
अरे तत्तला तत्तल्या टकल्या.
<laughs>
तत्तला आता येते आता.
आता येते टकले, आता येते म्हणत आहे.
तत्तला.
तर कसं वाटलं बघा तुम्हाला आमचा रस्ता आणि माझा हा नवीनच म्हणजे पहिली वेळेसच लॉंग व्हिडिओ आहे बनवलेला मी. आणि माझा लॉंग व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून प्लीज सांगा.
ए भाजी आणून दे मला, भाजी आणाले.
आम्ही नाही का आता इकडल्या रस्त्याने जाणार. अगोदर आम्ही इकडल्या रस्त्याने जात होतो.
आणि आमच्या दोघांची फोटो.
तुमच्या दोघांची फोटो काढायची. तुमच्या दोघाला व्हिडिओमध्येच घेते बघ. व्हिडिओमध्ये घेतले नाही तुमच्या दोघांना. असंच कर, बाय कर.
तत्तली बाय तर तत्तल्या.
<laughs>
अरे गेंडी. ये टमाटो आणून दे मला भाजी.
खूप छान वाटत आहे आमच्या इकडे रस्त्यामुळे.
अरे आणालो दादा इथं तिथे चला चला. ठीक आहे, ठीक आहे. छान भाजी छान सगळं. ए, चला आता तू मी छान छान जाते भाजी.
काय कमेंट्समध्ये सांगा हा माझा 5 मिनिटाचा लॉंग व्हिडिओ कसा वाटला तुम्हा सर्वांना.
मी सांडून येतो, मारतो मी.
छान वाटला तर कमेंट करा प्लीज.
मी मारतो बघ तुला. हा, तुला मारतो. सांगितलं आता आणून दे पोळी भाजी.
आणि सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा.
आता पोळी भाजी छान दिली दादा.